आज मस्तपैकी गरम गरम नाचणीची भाकरी बनवून तुम्हाला दाखवणार आहे. तर नाचणीची भाकरी बनवण्यासाठी या ठिकाणी मी चार वाटी नाचणीचं पीठ घेतलं आहे. छानपैकी बारीक दळून आणायचं, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलं आणि एक चमचा तेल घातलं. अशा पद्धतीने हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. नाचणीचं पीठ भिजवण्यासाठी मस्तपैकी पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि हे उकळतं पाणी त्या पिठामध्ये मिक्स करूया. नाचणीचं पीठ चार वाटी असेल तर तीन ते साडेतीन वाटी आपण उकळलेलं पाणी घालायचं आहे आणि ते पाणी थोडं थोडं घालायचं आहे. थोडंसं पाणी घातलं की पुन्हा चमच्याने ढवळून घ्यायचं, चांगलं मिक्स करायचं हे पीठ. कधी भाकरी छान होते त्याचं कारण काय असतं, पीठ चांगलं मळणं खूप महत्त्वाचं असतं. पूर्वी तुम्ही पण आजोळी गेला असाल तर आजी आपली किती छान भाकरी करायची, प्रत्येकाला आठवतच असेल. आता उरलेलं पाणी आपण मिक्स करूया. गोल फिरवत पाणी मिक्स करायचं म्हणजे सगळ्या ठिकाणी चांगलं सारखं लागतं. आता तुम्हाला पाणी जास्त वाटत असेल तरी देखील ते पाणी आपण जेव्हा मिक्स करतो तेव्हा पूर्णपणे शोषलं जातं पिठामध्ये आणि पीठ छानपैकी तयार होतं. आता हे अशा पद्धतीने छानपैकी आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळासाठी हे साधारण पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, कारण पीठ हे गरम गरम आपण मळू शकत नाही, हात भाजणार, त्यामुळे हे झाकून ठेवूया आता. आणि ही जी क्रिया असते ना त्याला आमच्या मालवणी भाषेत हुमवण्याची क्रिया म्हणतात. काही जण हुमवणं म्हणतात, काही ठिकाणी भागवण्याची क्रिया म्हणतात. आपण काय म्हणतात ते मला नक्की सांगा. आता आपण हे झाकून ठेवूया. चमचा आतमध्येच ठेवला म्हणजे तो नंतर पण ढवळायला मिळेल. अशा पद्धतीने झाकून ठेवायचं. मगाशी जे भाकरीचं पीठ ठेवलेलं हुमवण्यासाठी ते आता आपण या परातीमध्ये काढून घ्यायचं. हे सर्व पीठ आता मी इथे काढून घेते. आता पीठ चांगलं मळणं ही एक कला आहे बघा. भाकरी कोणतीही चांगली जर करायची असेल तर पीठ मस्तपैकी पाच ते दहा मिनिटं असं चांगलं मळून घ्यायचं. हे छानपैकी आता मी मळून घेते. या ठिकाणी हे छानपैकी पीठ मी मळून ठेवलेलं आहे. पीठ जेव्हा आपण मळतो भाकरीचं त्यावेळी एकदम गरम पीठ तर मळू शकत नाही, परंतु एकदम थंड पण ते पीठ करायचं नाही. हाताला सोसवेल असं पीठ असेल तेव्हाच मळायला घ्यायचं. आणि मळून झाल्यानंतर दहा एक मिनटं जरी ठेवलं आणि नंतर भाकऱ्या केल्या तरी पण चालतात, ते पीठ चांगलं तयार होतं त्यामुळे. परंतु मळताना मात्र ते थोडं गरम असतानाच मळणं हे आवश्यक असतं. आणि पीठ कोणतंही असू दे, मळून झाल्यानंतर त्याला अशा पद्धतीने बोटं दाबून असं ठेवायची पद्धत आहे. या पिठाच्या आता मस्तपैकी आपण भाकऱ्या करायला घेऊया.
पीठ मळायचं आणि आपल्याला जाड किंवा जरा पातळ भाकरी जशी काय हवी ना तसे आपण गोळे करून घ्यायचे. पिठाचे आपल्याला पाहिजे तेवढे गोळे करायचे. समान गोळे आधी करून घ्यायचे आणि नंतर हे बघा अशा पद्धतीने थापून ठेवायचे. हे बघा अशा पद्धतीने हे आपण आता गोळे केलेले आहेत. याची भाकरी बनवायची. ही गावठी नाचणी आहे, घाटी नाचणी पण असते. तसं नाचणीचे अजूनही काही प्रकार असतात, त्यामुळे रंगात थोडा काळपटपणा जास्त कमी असं होऊ शकतं. नाचणीमध्ये कॅल्शियम, आयर्न हे मोठ्या प्रमाणात असतं, फायबर्स असतात, त्यामुळे आपली चरबी वगैरे कमी होण्यासाठी चांगली मदत होते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते, हाडं बळकट होतात. मुलांच्या जेवणामध्ये आवर्जून ही भाकरी द्यायची. डायबिटीसच्या लोकांना देखील नाचणीची भाकरी खाण्यासाठी सल्ला देतात. तवा असा पाच मिनिटं तापवून घ्यायचा, तोपर्यंत पिठाचे गोळे करून घ्यायचे. इथे थोडंसं पाणी घ्यायचं एका डिशमध्ये, त्यानंतर असा काविलथा घ्यायचा आणि भाकरी ठेवायला भांडं वगैरे घ्यायचं, जे काही आपल्याकडे असेल तसं. अशा पद्धतीने आपण पूर्वतयारी करून ठेवायची. भाकरी जेव्हा आपण थापतो तेव्हा ह्या ठिकाणी थोडंसं मी पीठ घेतलं आहे. मी थोडं गव्हाचं पीठ घेतलं आहे, कारण माझ्याकडे नाचणीचं पीठ जास्त प्रमाणात नव्हतं, थोडंसं गव्हाचंच पीठ लावलं मी ते. नाचणीचं पीठ असेल तर ते आपण लावू शकतो. आणि ही थोडी अशी हे बघा अशा पद्धतीने जरा या ठिकाणी दोन्ही बाजूने हे जरासं पीठ जे कोणतंही असू दे, त्यामध्ये गव्हाचंच पाहिजे नाचणीचं पाहिजे असं काही नाही. हे बघा हे हा जो हात आहे ना इथून अशा पद्धतीने थोडं थोडं ते पीठ सुकं पीठ टाकत अशा पद्धतीने ही भाकरी आपण थापायची. काही जण दोन हाताने ना अशी अशी घेऊन थापतात बघा अशी, पण आमच्याकडे अशी पद्धत आहे की बोटं जास्त दिसता कामा नये, तर त्यामुळे आपण ह्या बाजूने अशी थापली पाहिजे. जो तळव्याचा आपला हा पार्ट आहे ना तिथूनच. आता छानपैकी गोल आपण थापून घ्यायची. अशा पद्धतीने जरासं असं पी पीठ टाकून आणखी ही आपण थापायची. हे बघा आता पूर्णपणे आपली छानपैकी ही थापून झालेली आहे. सवयीने हे आपल्याला भाकरी शक्य होते, हे लक्षात घ्या. पहिल्याच दिवशी कोणालाच येत नाही. सवय करायची, किनार पातळ करायची. आता ही आपण भाजण्यासाठी तव्यावर टाकूया. हे बघा अशी उचलली की खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली, अशा पद्धतीने आपण तव्यावर टाकायची. तवा छान तापलेला आहे. ताबडतोब जरा पाणी टाकून हे बघा जरासंच पाणी टाकायचं आणि हे पसरवून घ्यायचं. असं चांगलं पाणी लावून घ्यायचं. एका बाजूने हे बघा वरच्या बाजूने जरा जरा पाणी सुकत आलं ना की नंतरच ती परतायची. अशी अशी आधी सोडवायची थोडी साईडने.
हे आता याला थोडे थोडे फोड यायला लागले आहेत. आता आपण ही दुसऱ्या बाजूने परतून घ्यायची. दुसऱ्या बाजूने बघा परतून घेतली ना, एक बाजू त्याची चांगली झाली, दुसऱ्या बाजूने हळू अलगद अशी काढायची आणि पुन्हा अशी परतायची आणि परतल्यावर ना अशी दाबायची. बघा जवळून बघा तुम्ही कशा पद्धतीने ते फुगायला लागली. बघितलं, भाकरी टम्म फुगणं पूर्ण प्रोसेस बघा आता कशी फुगते. भाकरी टम्म फुगणं जे म्हणतात ना ते आता सुरू झालेलं आहे. अशा प्रकारे ही भाकरी आपली फुगलेली आहे. ह्या अशा मस्तपैकी भाकऱ्या केल्या आहेत. आणि हे बघा या ठिकाणी असा हा पापुद्रा छानपैकीच सर्व भाकऱ्यांना छान असा, जरी आपण हाताने थापल्या तरी पण असा पापुद्रा सुटतो बघा. हं? तुम्ही पण छान अशा नाचणीच्या भाकऱ्या करून बघा.